पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
प्रचाराच्या अंतिम टप्प्यात मिरज विधानसभामधील वार पलटवार.
अपील कर रहा हूं कि 20 नवंबर के दिन आप अपना एक एक वोट वहां पर AMIAM party K candidate को वोट देकर उनको एक अपना नया आमदार बनाइए। और मैं यकीन के साथ कह सकता हूं कि हमारे भाई डॉक्टर महेश कांबले एक हरकियाती आदमी है, सेकुलर है और अगर तमाम अल्पसंख्यक समाज और मराठा समाज के भी रिजर्व आरक्षण का मसला है, डॉक्टर महेश कांबले मराठा समाज के बहुत बड़े लीडर जनाब जरांगे पाटिल साहब से भी जाकर मिलकर आए। तो मेरी उन तमाम मीरज की जनता से अपील है कि आप हमारे भाई डॉक्टर महेश कांबले साहब को वोट देकर कामयाब करिए। मेरे
डॉक्टर महेश कुमार कांबळे यांना निवडून देण्याचे मुस्लिम समाजाला एमआयएमचे असदुद्दीन ओवैसी यांचे जाहीर आव्हान. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केला माध्यान्ह भोजनाचा 9667 कोटीचा घोटाळा, डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा आरोप. मिरजेत पार पडली लाईव्ह सभा. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की एमआयएम पक्षाचे संस्थापक डॉक्टर असदुद्दीन ओवैसी यांची मिरजेत लाईव्ह सभा पार पडली. यामध्ये डॉक्टर महेश कुमार कांबळे हे सामान्य कार्यकर्ते असून त्यांना आमदार म्हणून निवडून द्या असे आव्हान मुस्लिम व दलित समाजाला व मिरजकरांना त्यांनी केले. यावेळी डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी प्रमुख मुद्द्यांना हात घालत पालकमंत्री यांच्यावर सडकून टीका केली. प्रमुख मुद्द्याला हात घालत त्यांनी पालकमंत्री असूनही कोणतीही कामे केली नाहीत, उलट बांधकाम कामगार यांचे माध्यान्ह भोजनाचे 9967 कोटी रुपयांच्या माध्यान्ह भोजनाचा घोटाळा केला. कोट्यावधी रुपयांची ग्रामीण भागातील जलजीवन योजनेची कामं ठप्प केली. कोरोना काळात मिरजेच्या जनतेला वाऱ्यावर सोडले. मिरज येथील उद्योगधंदे, MIDC बंद पाडल्या, तरुणांना रोजगार दिला नाही, अशा अनेक मुद्द्याला हात घालत महेश कुमार कांबळे यांनी सभा गाजवली. पहा मिरजेतील संपूर्ण जाहीर सभेतील भाषण फक्त Dharmveer न्यूजवर.
विधानसभेमध्ये पाठवण्याचं तुमचं
पालक मंत्री सुरेश खाडे के
या सुरेश खाडेंनी जल जीवन मिशन योजना ही ग्रामीण भागातील खेडेगावांना पाणी, स्वच्छ पाणी देण्यासाठी आणली होती. पण या सुरेश खाडेंना मला विचारायचं आहे, ग्रामीण भागातल्या सुभाषनगर असेल, बेडग असेल, आरग असेल किंवा इतर बरीचशी मोठी गावं आहेत, मालगाव असेल, या सगळ्या गावांमध्ये 18 कोटी 20 कोटी असा फंड दिला, पण त्या एका तरी गावात पाणी आज येतंय का, पाणी चालू झालं का, हे या सुरेश खाडेंनी या व्यासपीठावरून दाखव. माझं ओपन चॅलेंज आहे. फक्त पैसे लाटण्याचा आणि कॉन्ट्रॅक्टरांची घरं भरण्याचा धंदा त्या सुरेश खाडेने केलेला आहे.
कोरोना काळामध्ये संपूर्ण मतदारसंघ, मिरजेतली जनता ही इतक्या संकटात होती की स्वतःच्या घरातला माणूस स्वतःच्या आई वडील वारल्यावर सुद्धा दहन द्यायला जात नव्हता, इतकी भयानक परिस्थिती होती. ह्या परिस्थितीमध्ये तिथल्या आमदाराचं काम काय होतं की माझ्या ह्या मिरजकर जनतेला, या विधानसभा क्षेत्रातील जनतेला आधार द्यावा, कुणाचा जीव जायला नको म्हणून त्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावे. तर सुरेश खाडेंना लोकांनी विचारल्यावर कुठं आहे म्हणल्यानंतर मी माझ्या गावाकडे पेठला आईची सेवा करायला येऊन सांगितल्या. मग मिरजेतल्या लोकांच्या काय आया नव्हत्या का? आणि तुमच्या आईची सेवा करायची तर मग इकडे निवडणूक कशाला लढवायला आला होता?
हमारा नेता कैसा हो?
मिरज MIDC एक एक मुद्दे घेतो तुमच्या पुढं, सगळ्यांना रिवाईज होऊ दे. या 15 वर्षामध्ये बारकाईनं बघा की सुरेश खाडे 2 वेळा कॅबिनेट मंत्री झाले, 2.5 वर्ष पालकमंत्री होते. त्या काळात त्यांनी किती विकास केला आणि कुणाचा केला? सुरेश खाडेंनी फक्त त्यांच्या 2 पीएंचाच विकास केला. एक पीए 15 वर्षातले 14 वर्ष मोठी माया गोळा करून सोडून पळून गेला आणि दुसरा एक पीए आहे, म्हणजे नावं सांगतो, मोहन वानखंडे सोडून पळून गेला आणि दुसरा वैभव नलवडे नावाचा पीए जवळ आहे. त्या दोघांच्या प्रॉपर्टीची जर चौकशी केली तर सुरेश खाडेंनी या मतदारसंघात कुणाचा आणि किती विकास केला हे जाहीर होईल. कुठल्या मिरज किंवा कुपवाड MIDC मध्ये एखादा तरी नवीन उद्योगधंदा, नवीन कारखाना ह्या सुरेश खाडेने आणला का? या मिरज शहरातील, मिरज तालुक्यातील कुठल्या युवा बेरोजगारांना त्यांनी नोकरी लागेल अशा पद्धतीचा प्रयत्न केला का? तर केला नाही. ते का केला नाही? तर सातत्यानं तुम्ही संकटात राहावं, तुमच्या घराची परिस्थिती सुधारू नये, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू नये, तुम्ही कायम टेन्शन मध्ये राहावं, हीच त्याची कुचकी भावना असल्यामुळं एकही उद्योगधंदा सुरेश खाडेने MIDC मध्ये आणला नाही. आणि गावाला सांगत फिरायचं मिरजेचा विकास केलाय. मिरजकर ठरवणार आहे त्यावेळेला की सुरेश खाडेचा विकास त्याला कसं परत द्यायचा ते. आज 15 वर्षात आमच्या इथल्या बागवान समाजाला असेल, शेतकऱ्यांना असेल, साधी सुरेश खाडे एक भाजी मंडई उभा करू शकला नाही, साधी मच्छी मंडई उभी करू शकला नाही, मटण मंडई उभी करू शकला नाही. हा कसला आमदार आला ज्याला विकासाचं विजनच नाही, ज्याच्या समोर धोरणच नाही, असा माणूस मिरजेची सेवा काय करणार आणि मिरजकरांचा विकास काय करणार?
पण तुम्हाला मी सांगतो, तुमच्या आशीर्वादानं जर मी आमदार झालो तर एकही मिरजेचा प्रश्न शिल्लक ठेवणार नाही. फक्त 2 वर्षात, 5 वर्ष नको मला, फक्त 2 वर्षात, 2 वर्षात. पालकमंत्र्याला लाज वाटायला पाहिजे, लाज. मिरजेचा पालकमंत्री, मिरजेचा आमदार 15 वर्ष मिरजेत एक तरी सिग्नल चालू आहे काय? ट्रॅफिकचा सिग्नल चालू आहे? मिरजेत ट्रॅफिकची समस्या काय? पार्किंगची व्यवस्था आहे का? मिरजेत ट्रॅफिकवाले गाड्या उचलतात, किती सर्वसामान्याला त्रास होतो. त्या सर्व गोष्टी डोक्यामध्ये नियोजनामध्ये असाव्या लागतात, त्याला अभ्यास असावा लागतो. सुरेश खाडेंनी मिरजेसाठी या 15 वर्षात किती तास वेळ दिला याचा पण अभ्यास करण्याची आपल्याला गरज आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर तुम्ही आमदार झाला, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर मंत्री झाला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं मिरजेमध्ये एक स्टेडियम होतं, ते स्टेडियम तुम्ही व्यवस्थित करू शकला नाही. या पावसाळ्यात त्या स्टेडियमला तळं करून टाकलं, त्या तळ्यामध्ये म्हशी फिरायला लागल्या. एवढी वाईट परिस्थिती या शिवाजी क्रीडांगणाची करून टाकली. आता शिवाजी महाराजांची विटंबना झालेली तुम्हाला दिसत नाही का? पण एखाद्या मुस्लिम बांधवाने एखादा शब्द चुकीचा बोलला तर तो विटंबना होतो का? पण तुम्ही तर प्रॅक्टिकली महाराजांच्या नावाची विटंबना करताय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा रोड 27 कोटी आले, 29 कोटी आले, 30 कोटी आले. आज त्या जर रस्त्यावर बघितला ना तर कठडे केलेत, कठडे. रोज एक ऍक्सिडेंट आहे, रोज एक ऍक्सिडेंट. पालकमंत्री काय त्या रस्त्याने येतच नाही. पालकमंत्र्याला फक्त एक हाऊस लागल्या, 2 सायरनच्या गाड्या असतात, मागे एक पुढे एक अँब्युलन्स सारख्या. ते सरळ मिशन चौकात यायचं, सिग्नल तिथं आलं की सांगायचं जोरात वाजव रे भोंगा, लोकांना कळू दे मी आले की. एवढाच उद्योग करायचा धंदा पालकमंत्र्यांनी केलाय. अरे सुरेश खाडे, तुम्हाला मला विचारायचं आहे, तुम्ही ज्या जातीत जन्माला आला त्या चर्मकार समाजाचे दैवत असणाऱ्या संत रोहिदास महाराजांचं तरी तुम्ही स्मारक करू शकला का? मग तुम्ही बाकीच्या समाजाला काय नाही देणार? दुसरा प्रकार त्यातलाच आहे. ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, ज्या बाबासाहेबांच्या उपकारामुळे सुरेश खाडे 15 वर्ष आमदार झाला, 2 वेळा कॅबिनेट मंत्री झाला, 1 वेळा पालकमंत्री झाला, त्या सुरेश खाडेला जरा लाज वाटायला पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी या मिरज तालुक्यातल्या आरग गावामध्ये आहेत आणि त्या अस्थी असणाऱ्या ठिकाणाला आपण अभिवादन भूमी म्हणतो. पण आज सुद्धा 9 वर्ष झाली त्या अभिवादन भूमीचं काम रखडलंय. आज सुद्धा ती अभिवादन भूमी लोकांना अभिवादन करायला उघडी नाही. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना कोंडून घातल्यासारखी अवस्था या सुरेश खाडेने करून ठेवलेली आहे. या मतदारसंघामध्ये आमचा रामोशी बेरड समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्यातली काही लोक हाताशी धरायची, आमच्या या गरीब राबणाऱ्या रामोशी बेरड समाजाचा मतासाठी उपयोग करून घ्यायचा. पण 15 वर्षात कधी त्यांना वाटलं नाही की बाबा मिरजेतल्या एखाद्या चौकाला नरवीर उमाजी नायकांचं नाव द्यावं, कुठल्या चौकाला नरवीर उमाजी नायकांचा एखादा पुतळा बसवावा, ही सुरेश खाडेची कधी भावना झाली नाही. पण माझ्या रामोशी बेरड समाजाच्या बांधवांनो, आता जागा होण्याची वेळ आहे. कोण ओरिजिनल आणि कोण डुप्लिकेट आहे हे बघा. मार्केटमध्ये डुप्लिकेट ब्रँड 15 वर्ष चाललाय, आता ओरिजिनल ब्रँड तुमच्या समोर आलाय. त्यामुळे अभ्यास करून बघा. बेडगेच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या कमानीचा विषय जो लढा सुरू होता, त्या लढ्याच्या वेळेला आमच्या माता भगिनी, आम्ही आमची लहान लेकरं घेऊन आमची ज्येष्ठ पावसात रस्त्यानं चालत जात असताना महाराष्ट्रातल्या आमच्या समाजातले काही लोक त्या सुरेश खाडेला फोन करत होते आणि जाब विचारत होते की तुम्ही हे आंदोलन थांबवायला पाहिजे, तुम्ही हे आंदोलन थांबवा, समाज रस्त्यावर उतरलाय. त्या सुरेश खाडेचं म्हणणं काय होतं माहिती आहे का? त्यांच्या समाजाची मी मंदिरं बांधून दिलेत. अरे काय तुझ्या बापाच्या खिशाच्या पैशातनं बांधून दिलास का? ज्या बाबासाहेबांनी तुला निधी देण्यासाठी सामाजिक न्याय विभाग दिला, त्या विभागातनच तो फंड आम्हाला दिला आणि आमच्या समाजाची मंदिरं बांधली म्हणून सांगतो, तुला लाज वाटायला पाहिजे. आज जर बघितलं तुम्ही हो मराठा समाजाची अवस्था बघितली तर तीच आहे. आज गरीब मराठ्यांची आमची पोरं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडे कर्ज मागायला जातात, पण जेव्हा 200-300 पोरं अर्ज देतात तेव्हा कुठेतरी 2 पोरांना कर्ज मंजूर होते. म्हणजे किती लोकांच्या भावनेशी तुम्ही खेळणार आहे. आज मराठा समाजामध्ये किती द्वेषाची भावना याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. सुरेश खाडे जुने दिवस राहिलेले नाहीत. सुरेश खाडेंना अनेक मला जाब विचारायचा आहे. मिरज शहरामध्ये हो.